काय शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचं सोयाबीन विकायचं मात्र मार्केटमध्ये तुमच्या सोयाबीनला भाव मिळत नाही, तर आता मात्र तुमच्या सोयाबीनला खूप चांगला भाव मिळणार आहे. कारण आता तुमच्या घरातील सोयाबीन हे 5000च्या वर एवढी किंमत तुमच्या सोयाबीनला लागणार आहे. मित्रांनो, नेमका हा भाव कुठे मिळणार आहे, कशा पद्धतीने 5000च्या वर तुम्हाला भाव मिळू शकतो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे, तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्राच्या बाजारभाव या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे सध्या सोयाबीनचे दर हे खूपच खालावलेले आहे. म्हणजेच काय तर 3000 पासून तर 4200 पर्यंत असेच भाव सोयाबीनला आहे. पण आपण केलेली मेहनत ज्यावेळेस आपण लक्षात घेतो तर सोयाबीनला 5000च्या वर दर मिळणे शेतकऱ्याच्या माध्यमातून अपेक्षित आहे. मात्र सध्या स्थितीतील सोयाबीनचे भाव हे खूप घाट्यात चालल्याचं शेतकरी बोलतात. पण शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही घाबरण्याची गरज नाही, कारण आम्ही सांगत असलेलं काम जर तुम्ही केलं तर शेतकरी मित्रांनो तुमच्या सोयाबीनला 5000 नाही तर 5328 रुपये दर लागणार आहे. हो मित्रांनो, तुम्ही खरं ऐकलं, कारण तुमच्या सोयाबीनला आता 5328 रुपये दर लागणार आहे. कारण आता सरकारच्या माध्यमातून सोयाबीनला खरेदीला सुरुवात झालेली आहे आणि नाफेड केंद्राच्या माध्यमातून तुमची सोयाबीन आता खरेदी केली जाणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला तुमच्या सोयाबीनची नोंदणी करणं अतिशय गरजेचं आहे. नेमका नाफेड का आहे, नाफेडच्या माध्यमातून सरकार खरेदी का करतो, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सोयाबीन असेल तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला तुमच्या सोयाबीनचे जे काही नाफेड केंद्र आहे तिथे तुमची नोंदणी करणं आवश्यक आहे. आता हे नाफेड केंद्र कुठे आहे तर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तसेच प्रत्येक बाजार समितीमध्ये नाफेड केंद्र आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. आणि मित्रांनो, नोंदणी केली तरच तुमच्या सोयाबीनला 5328 भाव मिळतो. तुम्ही काय करायचं आहे, जवळचे जे काही नाफेड केंद्र आहे तिथे जायचं आहे. नोंदणी सुरू झालेली आहे, ऑलरेडी 15 दिवस होऊन गेलेले आणि आता त्याची खरेदी सुद्धा सुरू झालेली आहे. म्हणून तुम्हाला सुरुवातीला महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे जवळच्या नाफेड केंद्राला तुम्हाला संपर्क साधायचा आहे, तिथे जायचं आहे. जात असताना तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचे जे काही कागदपत्र आहेत, शेतीचे दोन महत्त्वाचे कागदपत्र सातबारा आणि 8 आधार कार्ड, बँकेचे खाते, फार्मर ID तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक फॉर्म हा नाफेड केंद्रावरती मिळतो, तो फॉर्म घ्यायचा आहे, त्यावरील सर्व माहिती आपल्याला भरायची आहे. आणि मित्रांनो, त्यावर जे काही कागदपत्र तुम्हाला मागितले ते सर्व कागदपत्र स्टॅपल करून तुम्हाला नाफेड केंद्रामध्ये तुमचा हा जो अर्ज आहे तो भरून द्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती तुम्हाला मेसेज आल्यानंतर तुम्हाला एक बायोमेट्रिक जी काही व्हेरिफिकेशन आहे ते करायचं आहे. बोलवल्यानंतर तुम्हाला तिथे जायचं आहे आणि मग शेतकरी मित्रांनो तुमचं व्हेरिफिकेशन होणार आहे आणि ज्या दिवशी तुम्हाला मेसेज येईल की आज तुमचं सोयाबीन विक्रीसाठी या नाफेड केंद्रावरती घेऊन या, त्याच दिवशी तुम्हाला तुमचं सोयाबीन घेऊन या नाफेड केंद्रावरती जायचं आहे. तिथे काही प्रक्रिया होणार आहे आणि मित्रांनो तुमच्या सोयाबीनला 5328 रुपये असा दर लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, पण इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे काय, तर तुम्ही एखाद्या बाजार समिती किंवा मार्केटमध्ये गेले तर तुम्हाला तुमचा जे काही सोयाबीन विक्री केल्यानंतर लगेच पैसा मिळतो. तर इथे तुम्हाला जो तुमचा पैसा आहे तो मिळायला 8 ते 15 दिवसाचा विलंब लागतो, म्हणजेच काय वेळ लागतो. आणि मित्रांनो हा जो काही पैसा आहे हा थेट तुम्ही दिलेल्या बँकेच्या खात्यावरती जमा होतो. तर शेतकरी मित्रांनो, होती ना शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता अशा पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याला 5328 रुपये दर मिळू शकतो. त्यामुळे आपण बाहेर तुमचे सोयाबीन विक्री नेल्यापेक्षा नाफेड केंद्रावरती नोंदणी करूनच तुमचं सोयाबीन विक्रीला न्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक क्विंटल मागे 2 ते 2.5 हजाराचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता, यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांनो तुम्हाला जर असे शेतीविषयक नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खाली लाल अक्षरामध्ये सबस्क्राईब नावाचं बटन दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.